नमस्कार बंधू भगिनींनो, योजना मार्गदर्शन या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. आज चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बाबत एक महत्त्वाची घोषणा केली आहे. या योजनेचा तिसरा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जमा केला जाणार आहे. आदिती तटकरे यांनी यापूर्वीही योजनेच्या लाभासाठी अर्ज करणे अर्ज करण्याची मुदतवाढ तीस सप्टेंबर पर्यंत केली होती, ज्यामुळे अर्ज न भरलेल्या महिलांना अतिरिक्त वेळ मिळाला आहे. योजनेअंतर्गत पात्र महिलांना आर्थिक सहाय्य दिले जात असून त्या निधीचा उपयोग त्यांच्या वैयक्तिक गरजांसाठी केला जाऊ शकतो. तर तसेच भगिनींनो, जर आपण अजूनही आपले आधार आपल्या बँक खात्याशी लिंक केले नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या, अन्यथा अजूनही तुम्हाला अडचण येऊ शकते. तसेच अर्ज भरण्याची अंतिम तारीख तीस तारीख आहे, त्यामुळे जमेल तेवढ्या भगिनींना वेळात वेळ काढून लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावे आणि योजनेचा फायदा घ्यावा. धन्यवाद.